नमस्कार, ऋषिकेश सकपाळ ध्यास शेतीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनावर स्वागत आहे. मागे एक व्हिडिओ पाडला होता की रोपांची म्हणजे कलमांची आंबा काजू आपल्या जी बागायत आपल्याला जो प्लॉट घडवायचा किंवा आपल्या जागेमध्ये आपल्याला लागवड करायचं आहे आंबा काजूची, ती किती वर्षाची रोपांची कलमांची आपण लागवड केली पाहिजे, हा मागचा व्हिडिओ मी केला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि त्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पूर्ण माहिती पण मी दिलेली आहे. ओके, आणि आज जो आपण आज व्हिडिओ बनवत आहे तो आपण काय करणार आहोत, आपण काजू आंबा लागवड करतो तेव्हा काय करतो, आपला जो प्लॉट आहे ना आपण साफ करत नाही, त्यामुळे काय काय प्रॉब्लेम निर्माण होतात ना त्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, काय होतं, आपण आंबा काजू लागवड करणार आहोत तो प्लॉट का क्लीन केला पाहिजे? काय होतं, बऱ्याच वेळा आपण एखाद्या वेळेस काय करतो, आपल्या जो प्लॉट लागवड करणाऱ्या ठिकाणी आपला आंबा काजू तिथे काय होतं, झाडगड होते किंवा आपले जी जुनी गावठी झाडं आपण कट करतो त्या झाडांची बुंदार तिथे असेच राहतात. त्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा तिच्या आजूबाजूला त्या गावठी झाडांच्या आजूबाजूला आपण जेव्हा झाडं लागवड करतो, आपली कलमं लागवड करतो, तेव्हा प्रॉब्लेम काय असा होतो की जी गावठी झाडं आहेत ती थोडीशी पटकन वाढतात ना, वाढली ती सावली जर त्या आपण लागवड केलेल्या काजू आंब्यावर पडली तर प्रॉब्लेम असा होतो की त्या काजू किंवा त्या आंब्याची त्या कलमांची एक चांगल्या प्रकारे वाढ होत नाही. कारण झाडाला जेवढा चांगल्या प्रकारे ऊन पडेल तेवढी झाडाची ग्रोथ चांगली होते, वाढ चांगली होते. त्याच्यामुळे आपल्या बागेतला जिथं आपला प्लॉट करायचा आहे, लागवड करायचा आहे, तो प्लॉट हा नेहमी क्लीन असला पाहिजे. जेवढा त्याची झाडगड तुम्ही गावठी झाडं पूर्ण काढून त्याच्या आज समजा जर तुम्ही कट केलं तर JCBने तुम्ही ती झाडं अगदी बुंदे सगळं उपटून टाकली पाहिजे, जेणेकरून काय असा प्रॉब्लेम होणार माहिती की तुम्हाला काय होईल नाही तर मग ती कट काढलेली झाडं तुम्ही कट केलेली गावठी झाडं तुम्ही का नाही JCBने काढली तर काय प्रॉब्लेम असा होतो की प्रत्येक वेळेस तुमचा ती झाडाची जी झाडगड वाढली तुम्हाला कट करावं लागते, त्यामुळे तुमचा मजुरीचा खर्च वाढतो. दुसरा प्रॉब्लेम असा की झाडाची वाढ चांगली होत नाही आणि काय होतं, आपला वेळ पैसा खर्च ह्या खूप गोष्टी आपल्या वाया जातात. त्याच्यामुळे माझं इथं एवढंच म्हणणं आहे की शेतकरी बांधवांना आपला जो प्लॉट घडवायचा आहे, आपल्याला जी बागा झाड लागवड करायचं आहे तो प्लॉट पूर्णपणे क्लीन असला पाहिजे. धन्यवाद. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय किसान, जय महाराष्ट्र.